नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. ब्राह्मण वधूवरांचा विवाह ठरणारच, मेळाव्यात उपस्थित राहाल तर. पंचरत्न वधूवर सूचक केंद्र कोल्हापूर या संस्थेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी ब्राह्मण वधूवरांचा राज्यस्तरीय मेळावा संपन्न होणार आहे. ब्राह्मण समाजातील सर्व वयोगटातील, सर्व पोटशाखेतील प्रथम घटस्फोटित, विधवा, सापत्य, विनापत्य, दिव्यांग, नोकरदार, व्यावसायिक, स्थानिक, परराज्यातील, परदेशातील वधूवर या मेळाव्यात सहभागी होऊ शकतात. या मेळाव्यात जास्तीत जास्त वधूंनी यावे असे आवाहन पंचरत्न विवाह संस्था करत आहे. या मेळाव्यात वधूंची कमीत कमी 40 ते 50 स्थळांची माहिती नक्की मिळणार आहे. जाणून घेऊया मेळाव्याचे वैशिष्ट्य. वधूवरांची थेट भेट ह्या मेळाव्यात होणार आहे. पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनद्वारे वधूवरांची माहिती सर्व उपस्थितांना दिसेल. वधूवरांचा विशेष अंक मेळाव्यासाठी नाव नोंदणी करणाऱ्या प्रत्येकाला मिळणार आहे. अंक PDF स्वरूपात मेळाव्यात सहभाग घेणाऱ्या उमेदवारांच्या व्हॉट्सअपवर पाठवण्यात येईल. या वधूवर मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त 600 रुपये. यामध्ये वधूवर व एक पालक यांचा अल्पोपहाराचाही खर्च समाविष्ट आहे. तुमची माहिती पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनद्वारे दाखवायची असल्यास त्याचे नोंदणी शुल्क आहे फक्त 700 रुपये. एका वधूवर विशेष अंकात तुमची माहिती प्रकाशित केली जाणार आहे. रविवार येथील गोरे मंगल कार्यालयात हा मेळावा आयोजित केला आहे. पंचरत्न संस्थेच्या www.pancharatnavivah.co.in या वेबसाईटवर वधूवरांची माहिती सर्वांसाठी मोफत पाहण्यासाठी उपलब्ध आहे. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी त्वरित संपर्क साधा पंचरत्न वधूवर सूचक केंद्र कोल्हापूर व इतर सर्व शाखा. आजच नोंदणी करा आणि भरपूर स्थळे मिळवा. आपले हितचिंतक सौ श्रुती श्रीकांत लिमये आणि श्रीकांत आनंद लिमये, संचालक पंचरत्न वधूवर संस्था. तुम्ही जर स्वतः लग्नाच्या वयाचे असाल तर आजच या वधूवर मेळाव्यासाठी नाव नोंदणी करा. तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर त्यांच्याबरोबर या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आपण सगळेच मिळून ब्राह्मण समाजातील वधूवरांचं लग्न लवकर करण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. जय हिंद, जय भारत.